दंडवत नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील paratwada येथील सुंदरसे अष्टमहासिद्धी संस्थान. इथे श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर स्वामी यांचं स्थान आहे. या जागेला श्री अष्टमहासिद्धी असं म्हणून संबोधलं जातं. तर आज आपण हे स्थान पाहूया, इथे असलेली सुंदरशी विहीर त्याचं दर्शन घेऊया, श्री गोविंद प्रभूंचं दर्शन घेऊया, श्री चक्रधर स्वामींचं दर्शन घेऊया. महानुभाव पंथातील प्रमुख स्थानांपैकी हे एक स्थान म्हणून ओळखले जाते, ज्याला अष्टमहासिद्धी असं म्हणतात. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर paratwada या तालुक्यात येणारं हे सुंदरसं स्थान आहे. त्याचं आज आपण दर्शन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हे सर्व होईलच, पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. आणि आपण परतवाड्यातून अष्टमासिद्धीला पोहोचलो आहोत. श्री चक्रधर प्रभू आणि श्री गोविंद प्रभू यांचं हे स्थान आहे. तर आज जाऊयात आपण, दर्शन घेऊया. इथे विहीरसुद्धा आहे सुंदरशी. अष्टमहासिद्धी देवस्थान असं या देवस्थानाला म्हणतात. हे बघा, हे देवस्थान अगदीच साऊथ इंडियन पद्धतीने बांधलेलं आहे. पहा, इथे जे विहीर आहे त्या विहिरीचंही एक वेगळं महत्त्व आहे. पण आधी आपण देवस्थानात जाऊया, दर्शन घेऊया. चला आता आपण देवस्थानात जाऊयात. हे बघा, इथे लिहिलं आहे दंडवत प्रणाम आणि पंचावतारांचे फोटो दाखवले आहेत.
दामोदर आगमन सुखवी माझे प्रभू कृपा करुनिया.
तुम्हा स्नान घालितो चक्रधर राया, चक्रधर राया देवा मालनीच्या तनया, तुम्हा स्नान घालितो मी श्री चक्रधर राया.
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. अगोदर खालच्या साईडला लावून घ्या.
तर पहा तुम्ही, श्री गोविंद प्रभू स्थानाला सुंदर चंदनाची उटी लावून झाली आहे. आता विडावसर होईल. तर अनेक भक्त मंडळी दर्शनासाठी येतात, इथनंच दर्शन घेतात.
मनाची सुमणे माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे तू करावे कुसुमासम, करावे कुसुमासम. नागपत्रकराचे नारियळ परिशिर, प्रतिज्ञाई सुपारीची भाववीळा तुझर्पितो, भाववीळा तुझर्पितो. पत्रं पुष्पं फलं तोयं श्रद्धयात्रे समर्पितं, तदं भक्तु प्रवृत्तं स्वीकारुतु दयागना. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. गोविंद प्रभु महाराज की जय.
ही उटीची पूजा आहे. चंदनाची उटी लावल्यानंतर ही पूजा केली जाते. श्री गोविंद प्रभूंना नैवेद्य दाखवण्यात येत आहे. नैवेद्याचं ताट आहे.
हे लावा, हे लावा तुम्ही.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता परंजवी श्री गोविंद प्रभु महाराज की
हां,
जसे तुम्ही रुक्मिण्या मातेचे हातचे भोजन प्रीतीने स्वीकारात घेतले, सुदाम्याचे पोहे स्वीकारात घेतले, विदुराचे कन्या स्वीकारात घेतले, तशा प्रकारे माझ्या गरिबाची चटणी भाकर स्वीकारात घ्या आणि मला पवित्र करा आणि तुमचं उचित प्रसाद माझ्या गरिबाला द्या.
आशीर्वाद द्यावा. अच्छा, म्हणून हे नैवेद्य दाखवलं जातं.
हां, श्री माझ्या सगळं तुमचं तुम्ही द्या, तुमच्या दृष्टीने अवलोकन करून माझ्या गरीब.
श्री चक्रधर स्वामी की जय. तर हे श्री गोविंद प्रभूंचं स्थान आहे. आता उटी पूजा झाली आहे, सुंदरशी चंदनाची उटी लावून त्यानंतर विडावसर झाला आहे.
दादा
आपणही इथनंच नमस्कार करूया, दंडवत घालूयात.
तिथे चालता ना?
इथे श्री गोविंद प्रभूंची फार सुंदर अशी प्रतिमा सुद्धा आहे, त्याचंही दर्शन घेऊयात आपण. अनेक भाविक भक्त येतात. आता सध्या तरी पूजा झाल्यानंतर मग नैवेद्याची पूजा होते, ती झाली आहे. इथे त्यांचं विशेष ठेवलं आहे श्री गोविंद,
हो, हा दत्तात्रय प्रभूंचा विशेष आहे माहूरचा.
हा दत्तात्रय प्रभूंचा विशेष आहे, त्यांनाही इथनंच प्रणाम करूयात आपण. इथे समई लावली आहे सुंदरशी आणि या भागामध्ये श्री गोविंद प्रभूंची प्रतिमा आहे,
हो,
त्यांनाही आपण इथनंच प्रणाम करूयात. तर श्री गोविंद प्रभूंच्या स्थानाचे आपण दर्शन घेतले आहे. या गर्भगृहामध्ये फार सुंदर सुंदर असे फोटो आहे. श्री दत्तात्रेय प्रभूंचा आहे, श्री गोविंद प्रभूंचा आहे, श्री चक्रधर स्वामींचा आहे, भगवान श्रीकृष्णांचा आहे, श्री चक्रपाणी प्रभूंचा आहे. तर इथनं आपण दर्शन घेतले आहे. आता आपण श्री चक्रधर स्वामींच्या स्थानाकडे जाऊया. हे मंदिराचं बांधकाम हे अगदीच दक्षिणेकडील जे मंदिर असतात साऊथचे त्या प्रकारात केलं गेलं आहे. इथे सुद्धा पूजा केली जाते. हे बघा, इथे श्री अष्टमहासिद्धी संस्थान विहीरपूर आणि त्याचे जे कार्यकारिणी विश्वस्त मंडळ आहे त्यांची नावं दिलेली आहेत. या भागामध्ये आता श्री चक्रधर स्वामींचं स्थान आहे. श्री चक्रधर प्रभूंच्या स्थानाला आंघोळ घातली जात आहे. आता दह्याणी आंघोळ घातली जात आहे.
श्री चक्रधर स्वामींच्या स्थानाला सुद्धा चंदनाची उटी लावली जात आहे, सुगंधित चंदनाची उटी.
मनाची सुमने माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे करावे कुसुमासन, करावे कुसुमासन.
उटी पूजा झाली आहे चंदनाची, आता नैवेद्य पूजा होईल. सुंदर सुंदर फुलांचा सुगंध इथं आहे.
पत्रं पुष्पं फलं तोयं कष्टयात्रे समर्पितं तदं भक्तु प्रवृत्तं स्वीकरोतु दयाघन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
विडा अवसर होत आहे आता.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्वा
तर याला उपहार दाखवणे असं म्हणतात.
श्री चक्रधर स्वामी महाराजांनी बाईसाच्या हस्ते प्रतिदिनी उपहार स्वीकार घेतला, तसं अनन्य भक्ताचा उपहार स्वीकार घेतला, तसं बघा उपहार स्वीकार घ्या स्वयंबाबा दंड.
<laughs> तर या पूजेला उपहार दाखवणे असं म्हणतात. उटीची पूजा झाल्यानंतर त्यानंतर विडा अवसर केल्यानंतर भगवंताला, देवांना उपहार दाखवतात. तर हा उपहार
ठीक आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये या सध्या कलियुगामध्ये परमेश्वर अवतार फक्त श्री चक्रधर स्वामीचा चालू आहे.
हां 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 बरोबर.
त्यांचं 1000 वर्षाचं आयुष्य आहे, 800 वर्ष झाले, अजून त्यांचं 200 वर्ष म्हणजे सध्या जिवंत आहे.
हां उर्वरित आहे.
हो, आजच्या युगामध्ये परमेश्वर अवतार म्हणून श्री चक्रधर स्वामीचा, दुसरं कोणीच नाही.
हां. आणि आपण श्री चक्रधर प्रभू श्री चक्रधर स्वामींच्या या स्थानाचे दर्शन घेतले आहे. इथे तुम्ही मस्तपैकी डबे सुद्धा खाऊ शकता येऊन. हा भाग अतिशय सुंदर आहे. मुख्य जे मंदिर आहे दोन्हीही म्हणजे श्री चक्रधर स्वामींचं स्थान किंवा श्री गोविंद प्रभूंचं स्थान, हे जे मूळ मंदिर आहेत यातले ते दक्षिणात्य शैलीतले आहेत. दक्षिणेकडील शैली आहे बांधकामाची.
बरोबर, चला चला, म्हणजे कसं
तर कळसावर सुंदर शिल्प आहे आणि इथे श्री महानुभाव पंथातील पंच अवतार आहेत, त्यांचे सुंदरसे शिल्प तुम्हाला यावर दिसणार.
हां
त्यात प्रथम क्रमांकावर जाळीच्या देवाचे अर्थात श्री श्री चक्रधर स्वामींचं दर्शन तुम्हाला होईल. मग हे सर्व असे पंच अवतार यांचे दर्शन तुम्हाला या सुंदरशा अष्टमहासिद्धी देवालयावर होईल.
हमेशाच असते.
हो का?
12ही महिने बुधवार आणि शुक्रवार.
इथे बघा अनेक दुकानं आहेत, तिथे तुम्ही वेगवेगळ्या वस्तू घेऊ शकता.
आज तुम्ही इथून या हां
बुधवार आणि किंवा
शुक्रवार.
शुक्रवार.
बुधवार आणि शुक्रवारी इथे अनेक भाविक भक्त येतात दूर दूरून.
हां.
इथे या ठिकाणी तुम्ही पूजेचं सामान घेऊ शकता, खेळणी घेऊ शकता.
हे बघा, इथे मिठाई सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे वेगवेगळ्या प्रतिमा आहे, गणाजींची प्रतिमा आहे, नंतर गजानन महाराजांची आहे, बुद्धांचे, बाबासाहेबांचे, विठ्ठल रखमाई आहे, ह्या सुद्धा तुम्ही इथनं विकत घेऊ शकता. खरं इथे असं जत्रेसारखंच हे आहे सध्याही म्हटलं तरी जत्रेसारखा माहोल आहे.
हो,
आणि बुधवारी आणि शुक्रवारी तुम्ही यात्रासारखाच असतं इथे, तेव्हा तुम्ही येऊ शकता.
यात्रा राहील.
आम्ही आता अष्टमहासिद्धी ज्याच्यामुळे ओळखले जाते त्या विहिरीकडे आलो आहोत आणि त्या विहिरीचं महत्त्व थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवतो.
हा.
आधी आपण तिथे पूजा करूया, दर्शन घेऊया आणि मग थोडी माहितीसुद्धा मी तुम्हाला देतो. आणि आता आपण पोहोचलो आहे कापूर विहिरीवरील स्थानाकडे. या स्थानाची सुद्धा पूजा केली जाईल.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
दही आणि दुधाने आंघोळ घातले जात आहे. हे कापूर विहिरी जवळील स्थान आहे.
असा काय गुन्हा केला जरा मला सांगना, नको दुःख देऊ देवा सुखी जीवनातना. आई गेले बाबा गेले कुणी ना कुणाचे, आई गेले बाबा गेले कुणी ना कुणाचे, जगाचे जीवन झाले वाली ना कुणाचे.
अर्पितो भाव सौरभ काठिण्य हृदयाचे तू करावे कुसुमासम करावे. त्वं फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति. श्री दत्तात्रय महाराज की जय.
तर आपण कापूर विहिरी जवळील स्थानाचे दर्शन घेऊयात. सर्वांनी इथनं दर्शन घ्या. तर कापूर विहिरी जवळील स्थानाचे दर्शन झाल्यानंतर या गोविंद प्रभू स्थानाचे दर्शन घ्यावे.
तिथं दर्शन घ्यायला.
अच्छा, आधी विहिरीतून आंघोळ करावी है ना. तर ह्या विहिरीमध्ये आंघोळ केल्याने काय होतं, काय सांगाल?
जसं की जे आज 852 वर्ष झालेत गोविंद प्रभू, ज्यावेळेस गोविंद प्रभूंची इच्छी लीळा आहे तेव्हा ज्यावेळी इथं 8 सिद्धिप्राप्त देवी होती त्या देवतेशी गोविंद प्रभूंनी खेळ केला.
हां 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 हां
ती देवी म्हणजेच असे लहान छोटे छोटे बालक दिसले यांची बली घेऊन घेत होती.
हां ओ
मग गोविंद प्रभूचा तो प्रकार पूर्ण लक्षात येता गोविंद प्रभू इथं थांबले, त्या देवतेशी खेळ केला.
हां
नंतर तिथं गोविंद प्रभूचं वर्चस्व स्थापन झालं.
अच्छा.
त्यानंतर अशीच एक बाई आपल्या लहान मुलाला घेऊन या जंगलातून चालली होती.
हां
तर तिला असं माहीत झालं की इथं कोणीतरी बाबा राहतात.
हां हां
तर ती बाबाजवळ पोचली. बाबांनी तिला सांगितलं की जा, तुझ्या मुलाला त्या विहिरीतून आंघोळ करून आण.
विहिरीत आंघोळ घालून. हां
तिथून बसल्या बसल्या गोविंद प्रभूंनी त्या विहिरीचं अवलोकन केलं, म्हणून त्या विहिरीला प्रसिद्ध झाली.
आणि त्या विहिरीचं पाणी हे तीर्थाप्रमाणे आहे, जसं की तीर्थच आहे. महानुभावपंथीय लोक त्या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करत नाहीत, अन्य लोक आंघोळ करतात फक्त, कारण ते आमच्यासाठी तीर्थ आहे,
<laughs> ओके. हो, हां. आणि तीर्थ आपण पायाखाली घेत नाही, बरोबर.
पायाखाली घेत नाही.
ओके. आणि अनेक लोकांची ही धारणा.
म्हणून मग लहान मुलांची अगोदर तिथं आंघोळ घातल्या जाते.
हां, हां.
आंघोळ घातल्यानंतर पहिली पूजा इथली, की जसे लहान मुलं चिडचिड करतात, वारंवार बिमार पडतात, त्यांच्यासाठी हा भोपळा आहे.
इथे हां. हां. हां, राईट.
याला करदोळा गुंडला जातो, लेकराच्या अंगावरून 5 वेळा उतरवला जातो आणि इथं चढवला जातो.
हे जे जसे पूजा केले तसे, बरोबर.
याचाच जसं की हे इथं आहे, याचाच करदोळा तो तुम्हाला वापस मिळतो आणि मुलांच्या कमरेमध्ये बांधल्या जाते.
हां.
पहिली पूजा इथली, नंतर दुसरी पूजा गोविंद प्रभूच्या स्थानावर. तिथं ओटी वगैरे अर्पण केल्या जाते.
तर ही हां.
जरीही स्थान गोविंद प्रभूचं आहे तर इथे ओटी त्या देवीच्या नावाने चढवल्या जाते.
अष्टमहासिद्धींच्या नावाने चढवले जाते. तर त्यांना 8 सिद्धी प्राप्त होतात, त्या अष्टमहासिद्धी देवी होत्या.
ती देवी होती.
तर आपण विहिरीचे महत्त्व जाणून घेतले. इथे अनेक लोक येतात, त्यांची ही धारणा असते की विहिरीतून आंघोळ केल्याने त्यांच्या ज्या व्याधी आहेत त्या दूर होतात. आणि ही खूप जुनी विहीर आहे बघा, पाणी आहे भरपूर याला. लहान मुलांना सुद्धा इथे आंघोळ घातली जाते. त्वचेसंबंधित काही आजार असतील तर ते सुद्धा इथे बरे होतात अशी धारणा आहे लोकांची. तर आपण या विहिरीतनं आंघोळ तर नाही करूया, पण पाणी नक्की पिऊया. Thank you very much. यात अष्टमहासिद्धीच्या विहिरीचं पाणी आहे आणि अतिशय गोड पाणी आहे. Thank you. मी दादांना म्हटलं होतं मला थोडं पाणी द्या म्हणून, त्यातलं हे बघा ते सुद्धा पाणीच पित आहे. इथे तसे लोक येतात आंघोळीसाठी वगैरे, छानपैकी आंघोळ वगैरे करून. तसं तुम्ही उन्हात येत असणार तर नक्की इथे थांबू शकतात. त्याचबरोबर इथे ना अनेक लोकांनी जे आंघोळ केली आहे त्याने त्यांचे जे कपडे आहेत ते असे हे करून ठेवले आहेत. याचा अर्थ मला कळला नाही का ठेवले आहेत, पण तुम्ही सांगू शकता. तुम्ही कुठले आहात?
अकोला.
अकोल्यातून आले. तुम्ही पण आंघोळ केली ना थोड्या वेळ आधी? ओके. भरपूर पाणी आहे विहिरीला.
लय पाणी आहे, पाणी कमी होते तिथं.
बरोबर.
खोल पेले पाणी
<laughs> याची पण आंघोळ केली ते?
याच्यावर लहान चिखली आंघोळ,
अच्छा अच्छा. तुम्ही कुठले आहात? अच्छा, बरेच लोक अकोल्याहून येतात तिथे.
याच्यावर लहानची आंघोळ केली तो बुट्ट आंघोळ ती.
अच्छा अच्छा. हां, ओके. त्यांच्या ज्या व्याधी असतात त्या दूर होतात म्हणून म्हणजे आंघोळ केली जाते. त्वचे संबंधित असो किंवा मग इतर.
इथनं तुम्ही सुद्धा विहिरीचे दर्शन घ्या आणि कधी आलात तर या भागामध्ये अचलपूर paratwada जवळ अमरावतीच्या, तर इथे अष्टमहासिद्धीच्या दर्शनासाठी तुम्ही नक्की येऊ शकता. सुंदर परिसर आहे आणि सुंदरसे स्थान आहेत. श्री महानुभाव पंथातील महत्त्वाचं एक तीर्थक्षेत्र म्हणेल मी ते हे अष्टमहासिद्धी आहे. इथे असं दिवे आणि काय काय ठेवलं आहे, पूजा केली आहे आणि समोर अष्टमहासिद्धी विहीर. तर इथे केव्हा केव्हा लोक येतात जास्त प्रमाणामध्ये?
बुधवार शुक्रवार.
बुधवारी आणि शुक्रवारी असं उत्सवासारखंच असतं ना वातावरण इथे.
हा,
त्या दिवशी खरं इथे भाविक भक्तांची फार जास्त गर्दी असते.
गर्दी राहते.
तुम्ही त्या दिवशी येऊ शकता किंवा इतरही दिवशी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा येऊ शकता.
हा.
Thank you very much. तर तुम्हाला माझं अष्टमहासिद्धीचं दर्शन कसं वाटलं हे नक्की सांगा आणि जेव्हा केव्हा अमरावती जिल्ह्यामध्ये असणार, अचलपूर paratwada तालुक्यात असणार, तेव्हा इथे अष्टमहासिद्धीला यायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care आणि दंडवत. आपल्याला इथे प्रसाद मिळाला आहे नारळ आणि केळीचा. Thank you very much. दर्शन घेऊया आणि आता आपण निघूया.